आज उपवासासाठी एखादा गोड पदार्थ बनवूया. भगर किंवा वरईची लापशी अतिशय पौष्टिक, चविष्ट आणि भूक लागली ना झटपट बनवून तयार होते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. भगरीची लापशी बनवण्यासाठी साहित्य बघूया. मी इथे एक वाटी भगर घेतली आहे, अर्धी वाटी गूळ घेतला, काजू आणि बदामचे काप घेतले, थोडीशी इलायची घेतली आणि साजूक तूप घेतलं. सर्वात आधी आपल्याला गॅसवर कढाई ठेवायची आहे. त्यात साजूक तूप टाकून घ्यायचं 2 चमचे आणि वराई घ्यायची. मी वराई आधीच चाळून आणि फटकून घेतली होती, छान अशी स्वच्छ करून घेतली. तुपामध्ये आपल्याला छान भाजून घ्यायची आहे 1-2 मिनिट. भगरीचा भाजल्यानंतर कलर लगेच बदलतो आणि छान भाजल्यानंतर काजू आणि बदामाचे काप त्यामध्येच टाकून घ्यायचे, म्हणजे तुपामध्ये भाजल्या जातात. छान असं मिक्स करत भाजून घ्यायचं आहे. भगर आपली छान भाजली. यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. भगर शिजण्यासाठी गरम पाणीच टाकायचं आहे. छान मऊ होते आणि पटकन शिजते. मी इथे 1.5 वाटी पाणी टाकलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं. 2 ते 3 मिनिट छान वाफ काढून घ्यायची. 2 ते 3 मिनिटानंतर चेक करूया. मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्यावर घेऊन चेक करूया. 80% भगर इतकी शिजली आहे. त्यामध्ये आपण लगेचच गूळ टाकणार आहोत. इलायची टाकून घ्यायची आणि गूळ छान मेल्ट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे आणि शिजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. ही गुळामध्ये शिजून जाते राहिलेली भगर. गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. त्यामध्ये आपण केसरचं दूध टाकायचं आहे 2 चमचे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे. शिजण्याची जर कसर राहिली असेल तर थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि छान शिजून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं आहे. झाकण ठेवायचं. 1-2 मिनटं छान वाफ काढून घ्यायची. 2 मिनिटांनंतर चेक करूया. मस्त अशी मोकळी मोकळी भगरीची लापशी तयार झाली. तुम्हाला जर ही थोडीशी पातळ हवी असेल तर अजून त्यामध्ये पाणी टाकायचं किंवा दूध टाकायचं आणि थोडं शिजून घ्यायचं. नवरात्रामध्ये 9 दिवसाचा उपवास असतो, त्यामध्ये भूक लागल्यावर झटपट अशी गरमागरम करून खाऊ शकता.
ह्या लापशीमध्ये आपण गूळ वापरला आहे, त्यामुळे खूप चविष्ट होते आणि पौष्टिक तर खूप असते. गावरान तूप घालून अशी लापशी नक्की तयार करून बघा. तर आजची recipe कशी वाटली, आवडली असेल तर jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, म्हणजे नवीन येणारे व्हिडिओज तुम्हाला दिसतील. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंट करून सांगा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.